मुंबईचं द्वार म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया मानल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबईत देशाचं आर्थिक केंद्रही सामावलेलं आहे. मुंबई हे नाव ज्यावरून पडलं त्या मुंबादेवीचं मंदिर, हाजी अलीचा प्रसिद्ध दर्गा, मंत्रालय, विधानभवन आणि नौदलाचं केंद्रही याच मतदारसंघात आहे. त्याचवेळी या सायबाच्या मुंबईत आजही मुंबईचे मूळनिवासी कोळीही राहतात. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
मुंबईतला सर्वात उच्चभ्रू वस्तीचा दक्षिण मुंबई मतदारसंघ राज्यातले सर्व प्रशासक, शासक, राजकीय नेते असं राजकीय केंद्रस्थान समावलेलं आहे. त्याचवेळी विविध उद्योगसंस्था, व्यापारी केंद्र, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या, बँकांची मुख्यालयं, वारसास्थळं अशी आर्थिक आणि सांस्कृतिक समृद्धी देखील याच मतदारसंघात एकवटली आहे. त्याचवेळी कुलाब्यापासून वरळीपर्यंत विखुरलेला मूळ मुंबईकर कोळी आणि झोपडपट्टी तसंच चाळीमध्ये राहणारा, सणवार, परंपरा यातून मुंबईचं मराठीपण जपणारा निम्न मध्यमवर्गीय मतदारही याच मतदारसंघात येतो. गेली दहा वर्ष शिवसेनेचे अरविंद सावंत इथले खासदार आहेत. केंद्रात मोदी यांच्या मंत्रिमंडळात ते कॅबिनेट मंत्री देखील होते. सध्या ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असून पक्षानं त्यांनाच उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेनेकडे आला आहे. बऱ्याच प्रतीक्षा आणि वाटाघाटीनंतर शिवसेना शिंदे पक्षानं इथून भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे इथे धनुष्यबाण विरुद्ध मशाल असा सामना रंगतो आहे. लोकसभेत आक्रमकपणे पक्षाची बाजू मांडणारे अरविंद सावंत यांनी जुन्या चाळी आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न सोडवले नाहीत याबद्दल मतदारांमध्ये नाराजी आहे. त्याचा फटकाही त्यांना बसू शकतो. महायुतीच्या जागा वाटपात भाजपानं हा मतदारसंघ मिळवण्याचे बरेच प्रयत्न केले होते. राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा यांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत होती. काही दिवसांपूर्वीच काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि ते राज्यसभेतून खासदार झाले. त्यामुळे दुसरा खासदार भाजपाचा असेल असा अंदाज होता. मात्र अखेर मुख्यमंत्री शिंदे यांनी बाजी मारली. महायुतीच्याच उमेदवार यामिनी जाधव यांचे पती आणि मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्यावर बेहिशेबी मालमत्ता आणि भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांच्यावर प्राप्तिकर विभागाचे छापेही पडले आहेत. हे वादग्रस्त मुद्दे त्यांच्यासाठी प्रतिकूल ठरू शकतात. गेल्यावेळी यामिनी जाधव भायखळ्यासारख्या मुस्लिम बहुल भागातून निवडून आल्या होत्या. मात्र आता शिवसेनेच्या विभाजनानंतर ती मतं कुणाकडे जातील हा प्रश्न आहे. या मतदारसंघात मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा, शिवडी, वरळी, कुलाबा असे मतदारसंघ आहेत. मलबार हिल आणि कुलाबा भाजपाकडे, तर भायखळ्यात शिवसेनेच्या आमदार आहेत. वरळी इथून आदित्य ठाकरे आमदार आहेत. त्याशिवाय विधान परिषदेतही उबाठा पक्षाचे दोन आमदारही वरळीचेच आहेत. तर शिवडी मतदारसंघही शिवसेना उबाठा पक्षाकडेच आहे. या भागात सुरू असणारी मेट्रो आणि इतर विकास कामं, नवे रस्ते, पूल, पावसाळ्यातील प्रश्न, बीडीडी वसाहतींचा प्रश्न, कोळीवाड्यांच्या समस्या असे प्रचारातले महत्त्वाचे मुद्दे इथे आहेत.